जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
गावाकडची बातमी सावळी दातुरा येथे पन्नास लाखाचा अपहार, उपोषणकर्त्याला मारहाण करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न, वस्ती नसलेल्या ठिकाणी दाखवला निधी खर्च. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. उपोषणकर्त्याला मारहाण करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न, आमसभेच्या प्रोसिडिंगमध्ये खाडाखोड. अचलपूर तालुक्यातील अंजनगाव मार्गावर शहरापासून केवळ तीन किमी अंतरावर असलेली सावळी दातुरा ग्रामपंचायत ही पन्नास लाखाच्या कथित भ्रष्टाचाराने गाजत असून सदर प्रकरणातील उपोषणकर्त्याला मारहाण करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती सदर पुराव्यानिशी गावाकडची बातमीच्या हाती प्राप्त झाली आहे. अपहार प्रकरणी प्रहार संघटनेचे कार्यकर्ता असलेले निलेश विश्वासराव आकरे, राहणार सावळी दातुरा ह्याने आमच्याकडे लेखी दिलेल्या तक्रारीत सावळी दातुरा येथील कामात पन्नास लक्ष रुपयाच्या शासकीय निधीचा अपहार झाल्याचे म्हटले आहे. सावळी दातुरा येथील गावालगतच highway road touch Shivtirth Lexi survey number दोनशे बहात्तर येथे एकही व्यक्ती राहत नसताना ग्रामपंचायत सावळी दातुरा येथील सरपंच, सचिव आणि काही भ्रष्ट कर्मचारी यांनी मिळून केलेला खूप मोठा घोळ घातला. यात अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागातही काही भ्रष्ट कर्मचारीही सहभागी असल्याचे म्हटले आहे. निलेश आखरे यांनी ग्रामपंचायतमधील याच कथित भ्रष्टाचाराची लेखी तक्रार अचलपूर पंचायत समिती चे गटविकास अधिकारी यांना दाखल केली आहे. अचलपूर पंचायत समितीकडे दिलेल्या तक्रारी सदर प्रकरणी ग्रामपंचायतीने चुकीचा ठराव करून या आधारे केवळ लोकेशन दाखवून शासनाच्या पन्नास लक्ष रुपयाचा निधी हडप केल्याचे म्हटले आहे. प्राप्त कागदपत्रानुसार पंचायत समिती प्रशासनाने सावळी दातुरा ग्रामपंचायतला दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी अभिन्यास विकास परवानगी आदेश दिलेले आहे. त्यानुसार शिवतीर्थ लेक्सी लेआउट मध्ये रस्ते, नाल्या व इलेक्ट्रिकल पोलचे काम झाले आहे. त्याकरिता शेत गट नंबर दोनशे बहात्तर एकूण क्षेत्रफळ तीन बारा निवासी प्रयोजनार्थ परवानगी देण्यात आली होती. ज्या अर्थी प्रशासनाने परवानगी दिली होती त्या अर्थी त्या जागेवर परवानगीपूर्व नियमानुसार रस्ते, नाल्या व इतर सामान्य नागरी सुविधा असायला हव्यात. परंतु जर तिथे रस्ते झाले होते तर त्याच जागेवर परत फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सदर लेक्सीमध्ये नवीन रस्ते शासनाच्या पंचवीस पाच निधी अंतर्गत येथे रस्ते बांधण्याची परवानगी दिली कशी, हाच भ्रष्टाचार प्रकरणाचा कळीचा मुद्दा चर्चेत आहे. जर येथे सुरुवातीला रस्ते झालेले आहे तर मग परवानगी कशी दिली? तर फक्त रस्त्याचे लोकेशन दाखवून ग्रामपंचायत सरपंच, सचिव, बांधकाम विभाग आणि सोबत लेआउट मालकासोबत संगनमत करून पन्नास लक्ष रुपये गडप केले असल्याची लेखी तक्रार प्रहार पदाधिकारी निलेश आकरे यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद व एमआरजीएसकडे केल्यानंतर पंचायत समिती प्रशासनाने चौकशीचे आदेश दिल्याचे आम्हाला प्राप्त लेखी तक्रारी म्हटले आहे. त्या चौकशीमध्ये तक्रार चौकशीच्या वेळी प्राप्त बयाने व उपलब्ध दप्तराचे नोंदणीवरून ग्रामपंचायत सावळी दातुरा मौजा खेलतपमाळी येथील भूमापन क्रमांक दोनशे बहात्तर क्षेत्र तीन तेरा हेक्टर आर या जमिनीवर उपविभागीय अधिकारी अचलपूर यांचे आदेशान्वये खाजगी व्यक्तीचे निवास प्रयोजनार्थ लेआउट मंजूर करण्यात आले. नियमानुसार नगर रचना विभागाच्या अटी व शर्तीनुसार मंजूर लेआउट मध्ये आवश्यक मूलभूत सुविधा असणे बंधनकारक आहे.
अटी व शर्तीची परिपूर्तता झाल्यावरच सदर लेआउट मधील भूखंडाच्या नोंदी नमुना आठ वर नोंद करून घेणे अभिप्रेत आहे व त्यानुसार ग्रामपंचायतीने सदर लेआउटमधील भूखंडाच्या नोंदी करून घेतलेल्या आहेत. ग्रामपंचायतीने ग्रामसभा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ठराव क्रमांक सात सहा अन्वये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून गावातील रस्ते बांधकामासाठी कुशल निधी मागणीचा ठराव पारित करून गावाअंतर्गतचा कॉलनी परिसरातील रस्ता बांधकामाचे एकूण सहा लोकेशनची सदर ग्रामसभा ठरावात निवड केल्याचे दप्तराचे नोंदणीवरून दिसून येते. सदर तहकूब ग्रामसभेत आठ ग्रामसभा सदस्य उपस्थित आहेत. सदर लोकेशनमध्ये तक्रारीत नमूद असलेले खेलतपमाळी सर्वे नंबर दोनशे बहात्तर मधील थदानी ते शिवा फर्निचर पर्यंत व यादव ते अवंत गेट पर्यंतचे रस्त्याचे लोकेशन नमूद असल्याचे दिसून आले. या संदर्भातील कामांचा प्रस्ताव ग्रामपंचायतकडून दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांना सादर करण्यात आला. त्यापुढील यंत्रणा सार्वजनिक विभाग असून तक्रारीत नमूद स्थळावर रस्ता बांधकामाचे पूर्ण करण्यात येऊन बांधकाम झालेली मालमत्ता सरपंच ग्रामपंचायत सावळी दातुरा यांनी हस्तांतरित करून घेतल्याचे तक्रारकर्ते यांनी सादर केलेल्या पुराव्यावरून दिसून येते. ग्रामपंचायतीला या संबंधाने अनुदान प्राप्त नसून त्रयस्थ यंत्रणेकडून बांधकाम करण्यात आल्याचे प्रथमदर्शी दिसून येत आहे. गावाकडची बातमी मुख्य संपादक देवेंद्र भोंडे सह ब्युरो रिपोर्ट अचलपूर अमरावती. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.